नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय सर्वांना. सो मला माहिती आहे की तुम्ही इथे युट्यूबवर भरपूर असे व्हिडिओज बघितले असतील की ज्यावर तुम्ही ऑनलाईन पैसा कसा कमवायचा, खरंच लिगल आहे की नाही, तुम्हाला काहीतरी. आणि आता हा व्हिडिओ जर तुम्ही ओपन केलाय म्हणजे नक्कीच तुम्ही गव्हर्नमेंट सर्टिफाईड वेबसाईट जे मी मेन्शन केलं होतं तेच बघण्यासाठी आले. फक्त हे बघा, तुम्हाला हा व्हिडिओ आजचा तुमचा रिसर्च पूर्ण संपणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्ही एंड पर्यंत बघितला then I guarantee you महिन्याचे 40-50 हजार रुपये मोबाईलने 2 ते 3 तास काम करून कसं तुम्ही कमवू शकता हे तुम्हाला पूर्ण प्रॉपर रोडमॅप मिळणार आहे. तर सगळं सांगण्याआधी मी तुम्हाला माझी लाईफ कशी चेंज झाली ह्याचं थोडंसं ओव्हरव्ह्यू देते. बघा, मी एक नॉर्मल मिडल क्लास फॅमिलीने बिलॉंग करणारी एक नॉर्मल साध्या घरात राहणारी मुलगी आहे की माझे पप्पा चहा नाश्ता सेंटर चालवायचे आणि मी वर्षामध्ये पूर्ण वर्षामध्ये मिळून हार्डली 13-14 हजार कमवायचे. माझ्या पप्पांची मंथली इन्कम जी होती ती 12,000 13,000, असं जर म्हटलं 12-13 हजार तर ओके, मोर दॅन इनफ आहे. ह्याच्यापेक्षा जास्त आमची इन्कमच नव्हती. कारण एका स्कूलच्या बाहेर माझ्या पप्पांचं छोटंसं स्टॉल होतं, तिथे ते नाश्ता चहा वगैरे हे सगळं बनवायचे. आणि माझं असं होतं की मी आधी मेशो रिसेलिंग केली, नेटवर्क मार्केटिंगमध्ये स्विच केलं, त्यामध्ये सुद्धा मी 8 महिने काम करून मला जास्तीत जास्त 2,500 तिथे इन्कम झाली 8 महिने. आणि आताच जर मी तुम्हाला ह्या गव्हर्नमेंट वेबसाईटचं जे सांगतीये तर माझी आजची सिंगल डेची इन्कम 35,000 झाली. 26 जानेवारी 15 ऑगस्टला जे डान्स वगैरे व्हायचे तेव्हा तिथे मी पोरांना शिकवायला जायचे डान्स. सकाळी 8 वाजेपासून 5 वाजेपर्यंत मी तिथे डान्स शिकवायचे आणि समोरच माझ्या पप्पांचं कॅन्टीन होतं. तर ते 45 मिनिटचं जे ब्रेक असतं ना की त्यावेळेस मध्ये सगळे पोरं स्टॉल जवळ काही खाऊ वगैरे घ्यायला जायचे, तर पप्पांना त्यामध्ये सुद्धा थोडंसं रश नाही व्हावं म्हणून मी काहीतरी रेस्ट करावा त्याऐवजी पप्पांना हेल्प करायला तिथे जायचे. त्यानंतर मग माझ्या लाईफमध्ये ही ऑपॉर्च्युनिटी आली आता 2 वर्षापूर्वी. त्यावेळेस माझ्याकडे, मी सिरियसली सांगते, मी पोरांना जेव्हा शिकवायला जायचे ना, एक छोटासा तो कीपॅडवाला मोबाईल असतो ना, त्यावर मी गाणे पेन ते काय SD card वगैरे असतं ना त्यामध्ये टाकून मग त्यांना पोरांना गाणे शिकवायचे. माझ्याकडे स्मार्टफोन नावाची गोष्ट नव्हती. आमच्या पूर्ण फॅमिलीमध्ये आम्ही 6 जण आहे, कमवणारा व्यक्ती फक्त माझे पप्पा, असं आमचं पूर्ण लाईफ होता. आणि त्यामध्ये मग स्मार्टफोन आमच्याकडे नव्हता, आम्हाला कोणी दिलं, सेकंड हँड वगैरे घेतला असं काहीतरी. तर एक 6,000च्या मोबाईलवरून मला ह्या गव्हर्नमेंट सर्टिफाईड वेबसाईट बद्दल माहिती झाली. मी सगळ्या गोष्टी क्लिअर केल्या आणि सगळ्यात आधी जसं तुम्ही चेक करताय की हे खरंच लिगल आहे की नाही, तसं मी चेक केलं, खरंच बँकेत एक पैसा येतो की नाही हे सगळं मी चेक केलं. त्यानंतर मी ह्या ऑपॉर्च्युनिटीला ग्रॅब केलं, ठीक आहे. आणि त्यानंतर मग तुम्हाला सिरियसली सांगते, ह्या ऑपॉर्च्युनिटीमध्ये मी जेव्हा एनरोल केलं तेव्हा मला झिरो नॉलेज होतं, काहीच माहित नव्हतं इथे काय करायचं कसं करायचं. पण इथे ट्रेनिंग सिस्टीम जी होती त्यामुळे माझी पूर्ण लाईफ चेंज झाली. आणि आता मी तुम्हाला सांगते की जी मुलगी 2,500 म्हणजे 8 महिने लावले, ती मुलगी एवढं कमवतीये. माझ्या पप्पांना मी आता फायनान्शियल सपोर्ट करते. आमचं स्वतःचं म्हणजे खरं सांगते तर आम्ही स्वतः मोबाईल सुद्धा स्वतः परचेस केला नव्हता आणि आता मी माझ्या मम्मी पप्पांना आता थोड्या दिवसापूर्वीच एक प्लॉट गिफ्ट केला. लोक मारवाडी म्हटल्यावर अरे काय पैसा असेल त्यांच्याकडे, खूप पैसा. मी मारवाडीच आहे, महाराष्ट्राहून आहे मी, पण मी मारवाडी आहे. आणि सोनं काय असतं, आमच्या घरात कोणतीच अशी गोष्ट नव्हती की आम्ही सोन्याचं काय घातलंय, माझ्या मम्मीने सोन्या कधी असं केलंय. किती 2 लाख स्टुडंटमध्ये टॉप 20 मध्ये आले होते म्हणून मला अवॉर्ड सुद्धा भेटला होता. खूप सारे सर्टिफिकेशन पण तुम्ही बघू शकता, अवॉर्ड पण बघू शकता मला भेट. आता तुम्ही विचार करत असणार की ह्या गव्हर्नमेंट सर्टिफाईड वेबसाईटवर तुम्हाला अप्लाय करण्यासाठी खूप जास्त हायली एज्युकेटेड असणं गरजेचं आहे, तुमच्याकडे खूप साऱ्या डिग्रीज असणं गरजेचं आहे. तर चिल, असं काहीच नाहीये. मी स्वतः 12th pass out आहे, माझं काही जास्त एज्युकेशन नाही झालेलं, मी 12th pass out आहे. आणि असं नाही की माझ्या पप्पांनी माझं कॉलेजमध्ये ऍडमिशन केलं नाही. मेन प्रॉब्लेम हा होता की माझा फॅमिली बॅकग्राऊंड आणि माइंडसेट असा आहे की मुलींनी घराबाहेर जाऊन जॉब नाही करायचा, कारण मुली घराबाहेर सेफ नाहीये असं माझ्या फॅमिलीला वाटायचं, म्हणून जॉब करणं कोणालाच अलाउड नव्हतं. तर त्यामुळे मग मी कॉलेजमध्ये ऍडमिशन देऊन सुद्धा फर्स्ट इयर केलं आणि त्याच्यानंतर मग सोडून दिलं, कारण माझे पप्पा हे महिन्याचे 12,000 जे कमवत आहे, मला असं वाटत होतं की मी ते डिग्री 3 वर्ष देणार आहे, तर त्यामध्ये माझ्या पप्पांचा तो पैसा वेस्ट जाणार, म्हणून मग मी कॉलेज त्यावेळेस सोडून दिलं आणि मग ऑपॉर्च्युनिटीज वगैरे सर्च करायला. 15 वर्षाच्या पुढे आणि 50 वर्षाच्या आत असे भरपूर लोक आहेत जे ह्या ऑपॉर्च्युनिटीला ग्रॅब करून इथे चांगली इन्कम करतायत. तर इथे एज रिक्वायरमेंट पण काही नाहीये आणि कोणीही अप्लाय करू शकतं. तुम्ही स्वतः विचार करा, एका पत्र्याच्या घरामध्ये राहणारी, पत्र्याच्या भाड्याच्या घरामध्ये राहणारी मुलगी national international free trips qualify करतीये. मी रिसेंटली या गव्हर्नमेंट सर्टिफाईड वेबसाईटच्या हेल्पने खूप साऱ्या ट्रिप्स पण क्वालिफाय केला आणि सिंगापूर ट्रिप्सला पण मी जाऊन आले. आता तुम्ही विचार करत असणार की तुम्हाला तर ऑपॉर्च्युनिटी भेटली, पण तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या कशा, कारण तुम्हाला काही एक्सपिरियन्स नाहीये, नॉलेज नाहीये, स्किल नाहीये, मग तुम्ही हे सगळं करणार कसं? तर no need to worry about support and guidance. मी आहे प्रत्येक गोष्टीला तुम्हाला समजून सांगण्यासाठी. बिजगुरुकुलमधून तुम्ही ट्रेनिंगच्या थ्रू शिकणार तर आहातच, पण माझ्या गायडन्समध्ये 15-16 वर्षाच्या मुलांना सुद्धा कसं इन्कम करायचं आहे ह्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर, money management plus time management, या सगळ्या गोष्टी की त्यांना टाइम कसा मॅनेज करायचा, ह्या सगळ्या इव्हन गोष्टी मी माझ्या स्टुडंट्सला गाईड करते. ठीक आहे, तर तुम्हाला कोणत्याही गोष्टीची काळजी करायची गरज नाहीये. पहिल्या दिवसापासून तुम्हाला काय करायचं, कसं करायचं, सगळ्या गोष्टींना मी स्वतः तुम्हाला सपोर्ट करणार आहे. ओके, वेल, सगळ्या गोष्टी समजवण्याआधी मी तुम्हाला एकच गोष्ट क्लिअर करते की मी आता जो हा व्हिडिओ बनवतीये तो तुमच्या बेटर अंडरस्टँडिंगसाठी आहे. त्यामध्ये मी प्रॉपर तुम्हाला रोडमॅप देणार आहे की तुम्ही मंथली 40 to 50,000 कसं अर्न करू शकता फक्त आपल्या स्मार्टफोनचा 2 ते 3 तास फ्री वेळेमध्ये यूज करून. ठीक आहे, आणि हे कम्प्लिटली लिगल आणि जेन्युअन प्लॅटफॉर्म आहे. त्याचे काही पॉइंटर्स मी तुम्हाला एक्सप्लेन करते. फर्स्ट पॉईंट की त्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची की गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची जी मिनिस्ट्री ऑफ कॉर्पोरेट अफेअर्सची जी वेबसाईट आहे, तिथे बिजगुरुकुल जर तुम्ही सर्च केलं तर मी इथे स्क्रीन रेकॉर्डिंग टाकते, तुम्ही ती व्यवस्थित चेक करा, तुम्हाला दिसून येईल की 100% लिगल आणि जेन्युअन प्लॅटफॉर्म आहे. सेकंड पॉईंट की भारतीय उद्योगरत्न अवॉर्ड भेटलाय, पद्मश्री अवॉर्डी डॉक्टर बत्रा यांनी दिलाय. तर कोर्सेसमध्ये व्हॅल्यू नसती तर हा अवॉर्ड कशाला मिळाला असता, राईट? तर हा एवढा मोठा सन्माननीय अवॉर्ड भेटला आहे, तर भारतीय उद्योगरत्न अवॉर्ड खूप मोठा अवॉर्ड आहे जो की कोर्सेसमध्ये व्हॅल्यू आहे म्हणून भेटलाय. थर्ड पॉईंट, जोश टॉक तुम्हाला माहिती असेल, over 10 million subscriber, most trustworthy YouTube channel आहे, तिथे बिजगुरुकुलला फीचर केलं गेलं होतं. टेडेक्स बद्दल तुम्हाला माहिती असेल की तिथे मोस्ट ट्रस्टवर्थी इंटरनॅशनल कम्युनिटी आहे जे की त्यांच्या युट्यूब चॅनलवर बिजगुरुकुलला फीचर केलेलं आहे आणि त्यांचं पण 40 मिलियन सबस्क्रायबर डाटा आहे. ठीक आहे, तर एवढं सगळं आहे. प्लस सगळ्यात मोठा पॉईंट हा की त्यामध्ये जो पण काही एक रुपया सुद्धा जर आपण अर्न करतोय ना त्याच्यामधून, म्हणजे आता मी जर वीकली इथे 1 लाखापेक्षा जास्त कमवते तर माझ्या प्रत्येक पेमेंटमधून 5% गव्हर्नमेंटला टॅक्स डिडक्ट होतोय, टॅक्स पे होतोय, म्हणजे व्हाईट मनी आणि व्हाईट म्हणजे हे कम्प्लिटली लिगल आणि जेन्युअन प्लॅटफॉर्म. आता तुम्ही विचार करत असणार की बिजगुरुकुल तुम्हाला नेमकं प्रोव्हाइड काय करतं, तर Bizgurukul is like a e learning educational platform like Byju's Vedantu. Byju's Vedantu सारखं ई लर्निंग एज्युकेशनल प्लॅटफॉर्म आहे जिथे की तुम्हाला हाय पेइंग स्किल्स प्रोव्हाइड केले जाते. त्यानुसार तुम्ही ज्या कोर्सेसमध्ये तुम्हाला इंटरेस्ट आहे ते तुम्ही स्किल मॉनिटाईज करून तुमचे आरामशीर तुम्हाला जर फ्रीलान्सिंग, स्टार्टअप, बिझनेस वगैरे क्रिएट करायची इच्छा असेल तर तुम्ही आरामशीर क्रिएट करू शकता. इथे तुम्हाला 1, 2, 3 नाही तर 25 पेक्षा जास्त कोर्सेसचे ऑप्शन्स तुम्हाला प्रोव्हाइड केले जाते, ज्यामध्ये तुम्हाला ज्या पण कोर्सेसमध्ये इंटरेस्ट आहे त्यामध्ये तुम्ही आपली मास्टरी करून मग त्यामध्ये तुम्ही तुमचा आरामशीर एखादा इन्कम सोर्स क्रिएट करू शकता. बिजगुरुकुल तुम्हाला दोन इन्कम सोर्स प्रोव्हाइड करतात. एक तुम्ही कोर्सेसच्या थ्रू अर्न करू शकता, दुसरं तुम्ही अफिलिएटच्या थ्रू अर्न करू शकता. आता कोर्सेसच्या थ्रू कसं, तर तुमच्याकडे 25+ कोर्सेसचे ऑप्शन्स आहेत, राईट? त्यामध्ये email marketing, master in public speaking, copy writing, content writing, तुम्हाला जे पण कोर्सेस वगैरे बघायचे तुम्ही इथे चार्ट बघू शकता, सगळ्या कोर्सेसला इथे मी मेन्शन केलंय. ठीक आहे, तर एखादा कोर्स तुम्ही लर्न करताय आणि त्याच्या थ्रू तुम्हाला फ्रीलान्सिंग वगैरे कशी करायची आहे, तुमचा स्टार्टअप कसा क्रिएट करायचा, त्या स्किलला मॉनिटाईज करून तुम्ही अर्निंग कशी करू शकता, हे सगळं तुम्हाला कोर्सेसमध्ये शिकवलं जातं. आणि दुसरी इन्कम ऑपॉर्च्युनिटी बिजगुरुकुल तुम्हाला अशी प्रोव्हाइड करतं की तुम्ही ह्या कोर्सेसला प्रमोट करून सुद्धा अर्निंग करू शकता. That means आता मी कोर्सेसच्या थ्रू जसं म्हटले तर मी एक छोटासा एक्झाम्पल देते की मी FB ad expert सुद्धा आहे. मी फेसबुकवर ऍड्स रन करून सुद्धा एक हेल्दी अमाऊंट मंथली जनरेट करते. दुसरी अपॉर्च्युनिटी की ज्यामध्ये मी अफिलिएट करून सुद्धा अर्न करते. म्हणजे आता let suppose to be तुम्ही माझी एखादी रील बघितली, पोस्ट बघितली आणि मला जसं कॉन्टॅक्ट केला, तर हीच ऑपॉर्च्युनिटी बिजगुरुकुल तुम्हाला सुद्धा प्रोव्हाइड करतं. म्हणजे तुम्ही अफिलिएट करून, प्रमोट करून सुद्धा इथे अर्न करू शकता. कोणी जॉब करताय, कोणी हाऊसवाईफ आहे, कोणी स्कूल कॉलेज गोईंग स्टुडंट आहे, तर त्यांना कसं होतं ना, एका वेळेमध्ये पॉसिबल होत नाही सगळ्या गोष्टी. की मी जर आता म्हटले की आज संध्याकाळी 8 वाजता मीटिंग आहे, सगळ्यांचे पर्सनल काम असतं, त्यांना नाही अवेलेबल होते, तर मग काय त्यांचं मिस आउट होणार? No need to worry.
तुम्हाला कोणत्याच गोष्टींमध्ये काळजी करण्याची गोष्ट नाहीये, कारण हे जे वीकली चार लाईव्ह सेशन होतात, त्यामध्ये संडेला माझी स्पेशल ट्रेनिंग होते. त्यामध्ये सुद्धा जर तुम्ही अवेलेबल नाही होऊ शकत, तुमचे काही पर्सनल इश्यूज आहे, काही कमिटमेंट असतात, तर तुम्हाला त्यामध्ये within 24 to 48 hours त्याचं रेकॉर्डेड सेशन प्रोव्हाइड केलं जातं, म्हणजे तुमच्याकडून काहीच मिस आउट होत नाही. ओके, तर हा ह्या ट्रेनिंगचा बेस्ट पार्ट आहे. आता तुम्हाला मी हे सगळं एक्सप्लेन केलं. आता मी तुम्हाला सांगते की तुम्ही तुमची जर्नी बिझगुरुकुलमध्ये कशी स्टार्ट करू शकता. मेनली बिझगुरुकुलमध्ये चार कोर्सेस डिवाइड केले आहे, ते ह्यासाठी की इथे 13 वर्षापासून तर 50 वर्षापर्यंत सगळ्यांना ह्या ऑपॉर्च्युनिटीचा बेनिफिट व्हावा म्हणून हे चार कोर्सेस आहेत. First, branding mastery, traffic mastery, influence mastery and finance mastery. Branding मास्टरीमध्ये तुम्हाला एट कोर्सेसचे ऍक्सेस मिळतात आणि त्यामध्ये तुमची मंथली इन्कम पोटेन्शियल जी होते ती 10 to 15,000. Traffic मास्टरीमध्ये तुम्हाला ब्रँडिंग मास्टरी बिलकुल फ्री ऑफ कॉस्ट भेटतं आणि त्यामध्ये तुम्हाला मंथली इन्कम पोटेन्शियल जे होतं ते ब्रँडिंगपेक्षा बिलकुल डबल तुम्ही इन्कम ट्रॅफिक मास्टरीमध्ये करू शकता. That means 40 to 50,000 rupees. Influence mastery, ज्यामध्ये ब्रँडिंग आणि ट्रॅफिक तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट भेटतं आणि त्यामध्ये तुमची मंथली इन्कम जी आहे ती ट्रॅफिकपेक्षा डबल होऊन जाते, म्हणजे 70 to 80,000 rupees. आणि त्यानंतर one of the best package of Bizgurukul, जे की आहे फायनान्स मास्टरी. त्यामध्ये तुम्हाला सगळे जे बिझगुरुकुलचे कोर्सेस आहेत ते फ्री ऑफ कॉस्ट, प्लस माझी पर्सनल गायडन्स आणि त्यामध्ये तुम्ही मंथली जे अर्न करताय ते 1 लॅक प्लस करताय आणि जसं जसं तुमचं नॉलेज आणि एक्सपिरियन्स वाढेल तसं तुम्ही 1 लॅकच्या पुढे 2 lakh, 3 lakh unlimited income तुम्ही फायनान्स मास्टरीमध्ये करू शकता. का म्हणतीये? कारण मी एका वर्षामध्येच फायनान्स मास्टरीच्या मदतीने 23 लाखापेक्षा जास्त कमवले होते. आता मला या प्लॅटफॉर्मवर 2 वर्ष कंप्लीट झाले आणि 2 वर्षामध्ये मी 60 लाखाच्या आसपास आली आहे. ठीक आहे. प्रत्येक गोष्टीचं बँक स्टेटमेंट, लिगॅलिटी प्रूफ मी तुम्हाला आधीच शेअर केलं, तुम्ही पुन्हा एकदा ते व्हिडिओ बघू शकता. 100% लिगल आणि जेन्युअन प्लॅटफॉर्म आहे. सगळी अमाऊंट माझ्या बँकेमध्ये पण आली आहे. तर बेनिफिट्स मी सांगायला गेले तर branding mastery, traffic mastery, influence mastery, सगळे पॅकेजेस फायनान्स मास्टरीमध्ये तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट भेटतात, म्हणजे 25+ high paying skills तुम्हाला भेटते. त्यामध्ये तुम्हाला मल्टिपल सोर्स ऑफ इन्कम कसे तुम्ही क्रिएट करू शकता हे मिळतंय. प्लस तुम्हाला money management, skill management, skill monetize करून त्याच्यातून तुम्हाला अर्न कसं करायचं ह्या सगळ्या गोष्टींचं नॉलेज तुम्हाला फायनान्स मास्टरीमध्ये भेटतंय. आणि स्टॉक मार्केटमध्ये जर तुम्हाला इंटरेस्ट आहे तर तुम्ही बेसिक पासून ऍडव्हान्स लेवलपर्यंत पूर्ण सक्षम अग्रवाल त्याचे ट्रेनर आहे, तर फायनान्स मास्टरीमध्ये तुम्ही शिकू शकता. आणि मेन गोष्ट जर सांगायला गेले ना तर तुम्ही विचार करा की मी जर एखादा ऑफलाईन बिझनेस केला असता किंवा अदर कोणतं बिझनेस केला असता तर तुम्ही स्वतः विचार करा की माझा एवढा प्रॉफिट झाला असता का? 1 लाख म्हणजे एका वर्षामध्ये मी 25 लाखापेक्षा जास्त कमवलं असतं का? Obviously not. तर म्हणूनच म्हणते, Finance Mastery is the best package of Bizgurukul. आता मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे की ह्या पॅकेजेसचे प्राइजेस आणि मग त्यामध्ये इन्कम पोटेन्शियल किती आहे.
तर ब्रँडिंग मास्टरीमध्ये तुम्हाला वेबसाईटवर जर तुम्ही चेकआउट करायला गेले तर ते 5,000ला आहे. माझ्या कुपन कोडने तुम्हाला 30% डिस्काउंटमध्ये 3,500ला पडेल. त्यामध्ये तुमचा मंथली इन्कम पोटेन्शियल जो आहे तो होऊन जातो 10,000 to 15,000. त्यानंतर तुम्हाला ट्रॅफिक मास्टरी, तर ट्रॅफिक मास्टरीची वेबसाईटची प्राइस 9,000 आहे. माझ्या कुपन कोडने तुम्हाला 30% ऑफमध्ये तो मिळेल फक्त 6,000मध्ये. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला इन्फ्लुएन्स मास्टरी, जो की one of the second best package of Bizgurukul आहे, तो जर तुम्ही वेबसाईटवर चेक करायला गेला तर 16,000ला आहे. माझ्या कुपन कोडने तुम्हाला तो पडेल फक्त 11,000मध्ये. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला ब्रँडिंग आणि ट्रॅफिक दोन्ही फ्री ऑफ कॉस्ट, प्लस माझी पर्सनल गायडन्स आणि monthly income potential 70,000 to 80,000 rupees. त्यानंतर मी one of the best package, जसं की मी नेहमी म्हणतीये, फायनान्स मास्टरी, त्यामध्ये त्याची जी वेबसाईटची प्राइस आहे 20,000. माझ्या कुपन कोडने तुम्हाला ते जर तुम्ही आत्ता रजिस्टर करताय तर तुम्हाला माझी पर्सनल मेंटॉरशिप ज्याचं वर्थ आहे 10,000, ते तुम्हाला माझ्याकडून फ्री भेटणार आहे. प्लस हे जे 20,000चं पॅकेज आहे ते तुम्हाला फक्त आणि फक्त 14,999ला भेटणार आहे. फक्त माझ्या कुपन कोडचा यूज करून तुम्हाला एनरोल करायचं, त्यामध्ये गायडन्स नक्की तुम्हाला.
तर रजिस्ट्रेशन लिंक जी आहे ती तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार आहे. ठीक आहे. तुम्ही विचार करत असणार की यार मी रजिस्ट्रेशन तर करून घेईल पण त्यानंतर मग गायडन्सचं काय, तर तुमच्याकडे तर नंबरच नाहीये. तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर सुद्धा मिळतोय माझा. आणि तुम्ही डायरेक्टली जरी रजिस्ट्रेशन केलं ना लिंक फॉर्मवरून वगैरे ओपन करून, तर विदिन 30 मिनिट, 30 मिनिटाच्या आत मी तुम्हाला स्वतः कॉल करेल. ठीक आहे. तर रजिस्ट्रेशन प्रोसेस मी तुम्हाला सांगतेय. तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जी रजिस्ट्रेशन लिंक आहे त्यावर क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला तुमचं पूर्ण नाव टाकायचं आहे. मी माझं नाव टाकते. ठीक आहे. तुमचं करेक्ट नेम टाका. त्यानंतर इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे. तर मी तुम्हाला इथे माझा एखादा मोबाईल नंबर टाकते, 9511725318. ओके. आणि इथे ईमेल ID टाकायचा आहे. तर ईमेल ID सुद्धा मी इथे टाकतीये. हा ईमेल ID मी इथे टाकला, तोच ईमेल ID same मी इथे खाली टाकणार. ठीक आहे. हा जो स्पेस बार आहे ना, भरपूर जणांच्या मोबाईलमध्ये प्रॉब्लेम येतो की स्पेस बार असल्यावर ईमेल ID not मॅचचा प्रॉब्लेम होतो. तर तो स्पेस बार जर कट केला तर दोन्ही ईमेल ID make sure करा करेक्ट असणार आहे त्या ईमेल ID. आणि त्यानंतर मग खाली पासवर्ड, तर पासवर्ड असा टाकायचा ज्यामध्ये कॅपिटल लेटर आणि स्मॉल लेटर आणि स्पेशल कॅरेक्टर आणि नंबर्स असा कॉम्बिनेशन असला पाहिजे. त्यामध्ये मग मी माझं कॅपिटल के टाकलाय, बाकी सगळे लेटर्स स्मॉल. Kavita@12345 हे नंबर्स टाकलेत. स्टेट मी महाराष्ट्र सिलेक्ट करणार कारण मी महाराष्ट्राची आहे. तुम्ही ज्याही स्टेटचे असणार ते स्टेट तुम्हाला सिलेक्ट करायचं. इथे तुम्हाला तुमचं बंडल दिसून येईल, कन्फर्म करायचे तुम्हाला. आणि ती प्राइस 13,999 ह्यामुळे आहे कारण आज ऑफर चालू आहे, म्हणजे 6,000चं टोटल डिस्काउंट तुम्हाला भेटणार आहे. ठीक आहे. तर इथे मी फिनिश केलं आणि मग तुम्हाला इथे पेमेंट वगैरे ऑप्शन दिसून येतील. सगळे पेमेंट ऑप्शन इथे अवेलेबल आहे. इथून तुम्ही तुमची पेमेंट मेथड म्हणजे टाकून आणि मग नंतर त्यावर तुम्ही पेमेंट करून स्क्रीनशॉट तुम्ही काढून ठेवायचा. विदिन 30 मिनिट मी स्वतः तुम्हाला कॉल करेन. ओके.